मॅनेजमेंटवाला माणूस एकदम चुतिया निघलेला आहे आमचा. बघा तोंडला पशु बाहेर आलंय.
आणि अवधं चांगले लोक सकाळी गेली ना, आम्ही इथं सुट्ट्या घेऊन आली जायला दोन तास
वा- वाजलं चार इथं.
त्या आईला जेवलोय नाही भेंचोत.
घंटा जेवलाच नाही जायला, सुट्टी घेऊन आम्ही जेवलो नाही, जावाचं जावाचं करून.
साडे साडेबारा सा- साडेबारा वाजता काम आहोत.
Welcome to my YouTube channel Avishkar Gavand YouTube channel, तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण चाललो आई माऊलीच्या भेटीला, म्हणजेच यात्रेला आईच्या, आई माऊलीचा उदो उदो.
उदो उदो.
आणि सिद्धेश निघून आलेला आहे आणि आमच्या विराजला आज जागा नाही गाडीत सध्या.
जागा नाही म्हणून येत नाही.
बघू गाडीत जागा झाली तर तुला मी फोन लावतो.
मला एवढा लांबून बोलवला त्याने, यात्रेला जायचं लांबून बोलवले आम्हाला, आता नाही नाही
लगेच लगेच तयारी. तेव्हा पुण्या वर्षी आलेला आहे माणूस,
यात्रा आहेच आपली काय मे.
पुण्या वर्षी माणूस आलाय.
आणि आमची मणी मणी म्याव. ए चल जत्रेला म्हणे, जत्रेला चल चल. आणि गोळू गोळू चल चल लवकर चल. जाऊ चा जाऊ चा, थांब जाऊ थांब, चल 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 या. ए आणि आम्ही आता गोळूला घेऊन चाललो आमच्या गाडीच्या इथे. आणि सिद्धेश मला लयच कंटलवलंय आज.
चल आपण, चल ए. चल आपण चल.
चला गाईज, आता आमची अर्धी पब्लिक आलेली आहे बघा. सगळे कसे निघलेत टाकांटक जत्रेला चाललेत बघा. ए रोशनदा, याचा तर लुक बघा, काटाकीर कडक कडक.
गॉगल लावते, गॉगल लावते, गॉगल.
सिद्धू तुम्ही मार्केट खाल्ला आज, सिद्धूनी मार्केट खाल्लेला आहे सगळा आज गाईज. आता जातोय मी मितुदाच्या इथे, त्याला बघू तो रेडी झालाय काय. हे बघा, आम्हाला अशी रेल्वे पटरी क्रॉस करून जायला लागतोय. आमचं भाग्यच किती आहे बघा. चुतिया माणूस आलेला आहे, चुतिया माणूस, एकदम महाचुतिया माणूस, निव्वल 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 चुतिया माणूस हो यो.
हे चला चला निघा निघा जा आईला काय आई तुझी.
प्लॅनिंग आहे माहिती माणूस एकदम निव्वळ खरकटा माणूस आलेला आहे.
आईज प्लॅनिंगची
त्यांनी मला समोर फोन लावला हो.
आईज मॅनेजमेंट वाला माणूस एकदम चुतिया निघलेला आहे आमचा. बघा तोंडला पशु बाहेर आलंय.
आणि अवधं चांगले लोक सकाळी गेली ना, आम्ही इथं सुट्ट्या घेऊन आली जायला दोन तास
वा- वाजलं चार इथं.
त्या आईला जेवलोय नाही भेंचोत.
घंटा जेवलाच नाही जायला, सुट्टी घेऊन आम्ही जेवलो नाही, जावाचं जावाचं करून.
साडे साडेबारा सा- साडेबारा वाजता काम आटपून आलो
तो जेवणार जेवण स्पॉन्सर वाला माणूस आलाच नाही अजून, कुठं आहे तो?
आणि कम्प्लेक्स.
तर गाईचे बघा सगळी सगळ्यांची तोंडा बघा, सगळे दुकारली ना आता.
आणि सगळ्यां टाईट माणूस दाखवतो तुम्हाला, टाईट एकदम. तो म्हणजे सावलीत बसलेला आहे बघा. दादूस दादूस
मी बघ, मी का बोललो तुझं ब्लॉक खराब होईल.
उदो उदो.
लेट असणारा प्लेअर आहे हो मी. सगळ्यात लेट, लेट पण थेट, लेट पण थेट.
तर चला गाई, तर गाईज आता आम्ही निघतो. एक गाडी आमची पुढे जाणार आहे आता आणि यांना आम्ही टाकून जाणार आहे आता.
ऐकतो तुम्ही साधन जा.
तर गाईज आमची मंडळी आलेली आहे फायनल. आणि बघा आता आमची खेचणार आहे जाम. आम्हाला काय आता बोलायची इच्छा नाही आहे, त्यामुळं आम्ही काय बोलत नाही.
त्या जाऊ दे, सगळा बंद कर, मेन घर.
तर गाईज आमची मंडळी आले आणि गाण्याबाई व थांबलेली पब्लिक. आणि हा बघा गाण्याबाईचा लुक बघा,
उठता दाखव, उठता उठता उठता.
बुट्टा बुट्टा New look. आणि ते वडापाव खायला आलेत, बबल्याचा वडापाव. शियाल स्पॉन्सर आहे आणि वडापावसाठी स्पॉन्सर पण आमचा बघा, हा बघा वडापावसाठी स्पॉन्सर
लावडा फेमस वडापाव इकडे आमच्या कंपनीच्या समोर आणलाय.
बबल्याचा वडापाव. हा बघा बबल्याचा वडापाव. आणि हा बबल्या भाई काय बोलता, तुमच्या तुमच्या कंपनीचे आलोय. काय शियाल संची कंपनी बघा, हे बघा ही आमची शियाल संची कंपनी आहे.
किती येड सव्वा असते, एवढी मोठी कंपनी टाकून इथं एका
पाऊस आलाय काय बघा, एकविरा साईडला तर फुल, कार्ला साईडला तर फुल खूप पडतोय. आणि यांची काय प्लॅनिंग चालू आहे हे तर दोघांना काय बोलायचं आहे तुम्हाला बोलायचं. इकडे पाऊस खूप आहे काय,
पाऊस खूप आहे इकडे.
हे बघा पाऊस गाईज.
वातावरणाचा काय सांगता नाही, मेल नाही मित्रांनो वातावरणाचा. पावसान ऊन, पावसान ऊन पडतंय का उन्हान,
वातावरण कसं काय झालं माहिती आहे, या एका माणसाने वातावरण बिघडवलंय सगळं आज.
पावसान ऊन पडतंय का उन्हान पाऊस पडतंय का कशान काय, ज्या आयला ताल नाही तंत्र नाही कसला बेकार. आणि ही बघा कबुतर उडतायत मित्रांनो.
कबूतर नाही बघा, झाडं बिड कशी फुल. इकडे पाऊस आलाय, वारा बिरा जाम सुटलं. आपण गाड्या चला आता बसायला.
वारा थंड लागतंय.
वाव वाव, बाबल्याचा वडापाव पडले गाईज. इकडे वादळ सुटलेला आहे आणि बाबल्याचा वडापाव पडलेला आहे.
वादळ वादळ.
किरणदा मार्केट पाडायला. तर गाईज सगळी बसलेला इकडे हॉटेलला. हे बघा बाबल्याचा वडापाव खायला किती आतुरतेने वाट बघतात, पण हे बघा वडापाव बाबल्याचे.
Vada pav आम्हाला किती भेटले? जाम भेटलेले आहे. आमची पब्लिक आता खायला बसलेले आहे, नाश्ता करायला वडापाव. हे बघा. शियाल कमी खावं कारण तुला प्रवास सहन नाही होत.
ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही.
हे बघा मला किती ठेवलेत? पाच. किती खाशील रोशनदा? सिद्धू वडापाव कधी खाशील? कमलेश आणि बाळ किती घेतलेत काय? चार. असती का कोण पाठी लागलाय नाही काय बोलतोय? असती का भावांनो? आणि एकदम <laughs> आज याला काय मी बोलणार नाही कारण आज हसत आहे. श्री स्वामी समर्थ. गाणी बंद कर.
हॅलो. हा
तर गाईज इकडे खूप पाऊस पडतोय.
हॅलो.
तर गाईज आता आम्ही पोहोचलोय आणि आमची एक गाडी पाठी राहिलोय. तर गाईज आता आम्ही पोहोचलो आणि आता हे बघा सगळी पब्लिक, आमची पब्लिक तिकडे आहे. इथे आम्ही गाडी पार्किंग करायला आलोय.
आणि हा असा अचानक भयानक पाऊस आलेला आहे, आम्हाला नकळत असा धोका, गोलीगत धोका दिलेला आहे पावसाने.
आणि आपली बुट दाखव, गम बुट झालेले आहे तिकडे.
आणि आमचे बुटा आणि आमची बुटांची अवस्था बघा काय झाली.
इकडे गाईज आम्ही पार्किंगला गेलतो ना म्हणून पब्लिक फुल ट्रॉफिक गाईज. हेमंतराव दोन शब्द बोला काहीतरी. ओ हेमंतराव दोन शब्द
शब्द बिब्द काय नाही, आता जाऊन नाचायचं आहे आम्हाला पका तिकडे.
शक्ती आहे.
पका पका पका
बस पाका. काय फुल पाऊस पडतो इकडे हे बघा.
चल आपण पुरं चल, इथं यायला गाड्या जातात.
आणि आमच्या आमच्या कासूगावचा रायगड श्री भगवान तांडेल सर स्वतः तिकडे चपला अशा वाकड्या तिकड्या करून जात आहेत.
तर गाईज आम्ही पायऱ्या चढून जाम दमलो. पायऱ्या नाही आता रोडच आहे अख्खा सरळ.
पायऱ्या चढून दमलोय आणि गार असलोय त्या बॅगला.
<laughs> आणि
पावसान पक्का भिजलून,
आणि या कपड्यांची अवस्था झाली ती वेगळी.
पावसान पक्का भिजलेलो आहे मी.
आता जाऊन गुलालाच भिजायचं आहे. हे बघा पब्लिक.
View बघू शकता तुम्ही.
तो गाय
सो गाईज
तुम्ही व्ह्यू बघू शकता, व्ह्यू व्ह्यू.
बघा, फुल पाऊस पडतो इकडे.
आणि काय आज मुंबई मुंबई इंडियन्सची मॅच आहे आणि मिस्टर वडापाव आज काय करतोय बघूया. प्रॉब्लेम काय नाही रे,
गाईज, मुंबई मुंबई जिंकणार भाई, वन साइड जिंकणार.
मुंबई जिंकल वन साइड माहिती आहे, पण तो मिस्टर वडापाव आहे ना, त्याचा एकच प्रॉब्लेम, तो बॅटीचा दांडा आहे तो पोटानं अटकतोय हो त्याचे, म्हणून तो अटकतोय.
थालाचा भाला आहे तो, थालाचा भाला आहे टाकलेला.
अं, Mumbai versus C S K fan.
भाला भागे भाला भागे आहे तुम्हाला.
Full public guys, बघा कुठं कुठून चढतात.
यायला इथं दररोज दररोजचा सेफ्टी देणार, सेफ्टीचा ज्ञान देणारा माणूस मी विदाऊट सेफ्टीचे चाललोय आज.
शाल भावा, इथून उतरायचं आहे आपल्याला.
काय करणार भावा?
हे बघा,
अरे
काय उतरशील काय? बोल आता. ही बाटली गेली तसंच अशी व ह्यो काय चालला. दुर्गी बाय, पब्लिक बोलते, पब्लिक देख. तर काय जी पालखी आली म्हणून फुल पब्लिक आहे. हे बघा. तर काय बघा, एक नंबर पब्लिक, फुल पब्लिक आहे आईच्या भेटीला आलेली. फक्त नीट नीट उतरा म्हणजे झालंय. बघा, डोंगरावरून उतरतात सगळी. पायऱ्यांवर फुल पब्लिक आहे बघा. उदो उदो चिंगला सगळ्या, चिंगला चिंगला. गायज, ओमी ओमी बाय, ओमी बाय बोलते.
चला. हे हे यांच्यावर थांबशील चल जरा इथे. चल तो याला.
आयलो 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 उम्मी भाई, अरे कुछ बोल. तर हाय आयलो. तर गाईज आमची दर्शन करून झालेलं आहे सगळ्यांचं. हे बघा, पाहू शकता नाही पाहू शकता बघा गाईज, पाणी पाहू शकता तुम्ही. पाण्यातून चालतो आम्ही. इकडे सगळं संपलेलंच आहे आता, फक्त फोटोशूट करायचे बाकी आहे. तिकडे लागलेलं आहे, तिकडे नाचतोय जाऊन. ए, जायचं धर.
तर गाईज, मी आता गावात आलो आणि ही बघा जत्रा आली, जत्रा, एकविरेची जत्रा आले. यांची सगळे झोपलेले गाडीत, मी एकटाच जागा होतो कारण ड्रायव्हर आमचा अ बघा भाई पण. आणि इकडे आमची उद्याची तयारी चालू आहे. ही बघ जत्रा, जत्रा बघा जत्रा. हे ती कशी ठाकरा.
झारा बिरा घेऊन आले.
ए,
काय झाले उद्या बघ.
ते जोशातच घेऊन आलं ते.
हो गॅस ब्रो. गाईज, गावातल्या आमच्या स्टेट लाईन गेलेले आहे, त्यामुळे मी काय बोलत नाही. आणि ही बघा जत्रा, बघा जत्रा. गायदा जत्राशी फक्त काय आणलं शा गादा.
हातात भेटला तो आणला.
शियालने जाम खरेदी केले कारण शेट एकटाच होता ना आमच्यात, शि- श्री ठाकूर.
आलाय नाही.
काय घेतलंस? तर गाईज, मी आता आलो घरी, मला काय व्हिडिओ बनवायला भेटले नाही. मी आता इथेच ब्लॉग एंड करतो. चॅनलला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब. चला.
Yeah.